मुंबई काय मराठी माणसाच्या बापाची आहे का? तुम्हाला जर कधी कोणी असं म्हटलं तर त्याला ही माहिती नक्की सांगा. स्वातंत्र्यानंतर भारतात भाषेच्या आधारावर राज्यांची निर्मिती केली जाऊ लागली. महाराष्ट्र आणि गुजरात त्यावेळेस दोघेही एकत्रच होते, एका मोठ्या बॉम्बे स्टेटचा दोघेही भाग. पण गुजराती भाषिकांना त्यांचं स्वतःचं राज्य हवं होतं आणि त्याची राजधानी त्यांना मुंबईच हवी अशी त्यांची मागणी होती. इथले बहुसंख्य लोक मराठीच बोलतात, त्यामुळे मुंबईसह महाराष्ट्र राज्य झाला पाहिजे या निर्णयावर मराठी जनता मात्र ठाम होती. यानंतर गुजरात आणि केंद्र सरकारने मुंबई ही महाराष्ट्रापासून हिसकावून घेण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण मराठी जनतेने हे सहन केलं नाही आणि यातून उभी राहिली संयुक्त महाराष्ट्र चळवळ. हजारो मराठी लोक रस्त्यावर उतरली आणि या आंदोलनात पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 106 मराठी बांधव हुतात्मा झाले आणि या 106 हुतात्म्यांच्या रक्तावर उभारलं गेलं हे महाराष्ट्र राज्य, ज्याची राजधानी बनली मुंबई. आणि 1 मे रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. दोन्ही राज्य वेगळी झाली. गुजरातने मात्र राज्य निर्मितीसाठी खर्चाची मागणी केली. त्यामुळे 1960 ते 1970 या कालावधीत महाराष्ट्र राज्याने गुजरातला राज्य निर्मितीसाठी 60 कोटी 66 लाख एवढी रक्कम दिली. त्यामुळे हा महाराष्ट्र दिन केवळ एका राज्याच्या जन्माचा दिवस नाही, तर तो आपल्या अभिमानाचा, आपल्या अस्मितेचा, आपल्या मराठी भाषेच्या स्वाभिमानाचा साक्षीदार आहे. माझ्या समस्त मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.